Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एस एस बॉईजच्या वतीने जश्ने ईद-ए-मिलाद उन नबी मुबारक निमित्त महाप्रसाद मोठ्या उत्साहात संपन्न. जश्ने ईद-ए-मिलाद उन नबी मुबारक या पवित्र दिनानिमित्त इचलकरंजी वस्त्र नगरीमध्ये मोठ्या उत्साहात एस एस बॉईजच्या वतीने महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी विविध समाज बंधूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी या कार्यक्रमानिमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना दिसून आली. यामुळेच माजी वस्त्रोद्योग मंत्री माननीय प्रकाश आवाडे यांनी एस एस बॉईज मंडळाचे अध्यक्ष सलमान सय्यद यांचा सत्कार केला. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत व हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाप्रसाद कार्यक्रमाच्या ठिकाणी सुंदर सजावट करण्यात आली होती. सर्वत्र सामुदायिक एकात्मतेचे दर्शन घडले. लहानापासून वृद्धापर्यंत सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी एस एस बॉईज दत्तनगर शहापूरचे संस्थापक अध्यक्ष संजय हेडुरे, अध्यक्ष सलमान सय्यद, एस एस ग्रुप पदाधिकारी यांनी अतोनात कष्ट घेतले. यावेळी कार्यक्रम प्रमुख पाहुणे माजी वस्त्रोद्योग मंत्री मान्य श्री प्रकाश आवाडे, वाढीव भाग तारदाळ अध्यक्ष जावेद कुन्नूर भैया, उद्योजक कॅश बागवान, संमती सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पाटील, राष्ट्रवादी महानगर जिल्हा अध्यक्ष अजित पवार गट सुहास जांभळे, माजी बांधकाम सभापती लतीफ गैबान, माजी बांधकाम सभापती उदयसिंह पाटील, इक्बाल मकानदार, नवक्रांती कामगार संघटना अध्यक्ष बंडोपंत सातपुते, आबा आरेकर, रोहित नेमिष्टे, शिवाजी शिंदे, प्रमोद पवार, इम्रान मकानदार आदी पाहुणे व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एस बॉईज ग्रुपच्या वतीने सर्व उपस्थितांचे आभार मानून पुढील काळात असेच कार्यक्रम भाविकांच्या सहभागातून आयोजित करण्याचे आश्वासन दिले. न्यूज चॅनल नेटवर्क सह
मिलादतर्फे दत्तनगर एस एस बॉईज यांच्यातर्फे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादाचे उद्घाटक म्हणून माननीय प्रकाशअण्णा आवाडे साहेब, माननीय केश बागवान साहेब, त्यानंतर लतीफ गैबान साहेब, उदयसिंग पाटील, सर्वच इतर मान्यवर नाना शिंदे असतील, या मंडळाचे अध्यक्ष माननीय सलीम अ, सय्यद, सलमान सय्यद, तसेच संस्थापक संजय हेदुरे साहेब आणि सर्वच या मंडळाचे पदाधिकारी यांनी प्रचंड परिश्रम घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करीत आहोत. तरी सर्व भागातील नागरिकांना विनंती आहे की या ठिकाणचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा जो काही एक महाप्रसाद आहे तो महाप्रसाद या ठिकाणी सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
चला.